नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रेक्षकांच्या मनातील एक भागच झाली आहे. ही मालिका गेल्या 3 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मालिकेत नवनवे ट्विस्ट येताना पाहायला मिळत आहेत. सध्या मालिकेत अर्जुन सायलीच्या जाळ्यात महिपत फसलेला दाखवण्यात आले. तसंच त्याने 22 वर्षापूर्वी मीच अपघात केल्याचं कबूल केले. दरम्यान आता महासंगम एपिसोडमध्ये सायली अर्जुन बाबूचा शोध घेतात. बाबूला पकडण्यातही त्यांना यश मिळतंय. दरम्यान मालिकेत रोज नवनवीन खुलासे होत आहे. त्याचबरोबर स्टार प्रवाहनं नव्या मालिकेची घोषणासुद्धा केली आहे. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका संपणार का असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. दरम्यान चाहत्यांच्या या प्रश्नावर जुई गडकरीने स्पष्टच उत्तर दिलं. मराठी अभिनेत्री जुई गडकरी हिला ठरलं तर मग मालिकेतून वेगळी ओळख मिळाली. सायली या भूमिकेतून ती घराघरात पोचली. जुई सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असते. ती नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांशी गप्पा मारते. अशातच आता जुई गडकरीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर आस्क मी सेक्शनमध्ये चाहत्यांना पडलेल्या प्रश्नाचं उत्तर दिले. आस्क मी सेक्शन दरम्यान जुईला एका चाहत्याने प्रश्न केला, मालिका संपण्याच्या मार्गावर आहे का? यावर जुई म्हणाली, असं अजिबात नाही. खोट्या बातम्यांवर विश्वास मुळीच ठेवू नका. ठरलं तर मग ही मालिका तुमच्यासाठी आणखी नवनवीन एपिसोड घेऊन येण्यासाठी तयारीत आहे. तुम्ही मालिकेला एवढं प्रेम देताय त्याबद्दल मी मनापासून आभारी. TRPची दिवसेंदिवस वाढत जात असलेली आकडेवारीतून तुमचं प्रेम कळून येते. दरम्यान ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये नंबर 1वर आहे. सगळ्या मराठी मालिकांमध्ये प्रेक्षकांची पसंती ही ठरलं तर मग या मालिकेलाच आहे. चाहत्यांना या मालिकेबद्दल विशेष प्रेम आहे. सायली अर्जुनची जोडीसुद्धा प्रेक्षकांना नेहमीच आवडते.